जे आपलं असतं ना त्याला माणूस फार प्रेम करतो. तुम्ही सगळेजण आले ना कीर्तनाला, येताना सगळे अनवाणी आले असेल नाही का? बिगर चपलांचे नाही, चप्पल घालून आले का? हा, कुठे चपला काढल्या हो? बाहेर काढल्या मंडपाच्या. हा, पवित्र ठिकाण आहे ना, इथे कशा आणायचे, बाहेर काढल्या असतील. आता जाताना जर तुम्ही निघाले आणि तुमच्या डोळ्यासमोर जर एखादा दुसरा माणूस तुमची चप्पल घालत असला, तुम्हाला फार बरं वाटेल नाही का, बाबा माझी चप्पल घालतात ना, मोठी घ्या घ्या म्हणे घाला. असं कोणी अरे माझी माझी आहे. काय चप्पल, चप्पलावर एवढं प्रेम का? माझी माझी आहे ना, जे माझं असतं ना त्याच्यावर फार प्रेम जडतं Maharaj. हे जर तुम्ही देवाला द्याल सौदा करून, व्यवहार करून, सगळ्यांमध्ये त्या ठिकाणी बसून सौदा, साधू संतांच्या समोर सौदा करायचा आणि देऊन टाकायचं देवाला, त्याला दिलं म्हणजे कोणाचं झालं? त्याचं. हे आजपासून जर त्याचं आहे तर मग मात्र सरळ गोष्ट आहे म्हणतो, त्याच्यावर प्रेम करील. जसा सामान्य मनुष्य चपलावर प्रेम करतो, माझी म्हणतो. आपली गाडी मोटरसायकल लावलेली असेल आणि दुसरा एखादा मनुष्य मोटरसायकलवर जर आपल्या जाऊन बसला आणि तो चालू करण्याचा प्रयत्न करू लागला, ए म्हणतो माझी आहे माझी, त्याच्यावर माझे पण जडलेलं आहे ना, हा महत्वाचा विचार आहे. त्याच्या पुढचा मुद्दा सांगू, जर खाली येऊन सांगतो, उतरून सांगतो खाली. लक्षपूर्वक ऐका. स्त्रियांवर अत्याचार होतात की नाही? होतात ना. लोक असे आज समाजात जन्माला आले, डोळ्यासमोर स्त्रियांवर अत्याचार झालेला पाहतात पण काही बोलत नाहीत, गुपचूप निघून जातात. कशाला अंगावर बला घ्यायची म्हणतात, चला. आणि तोच अत्याचार जर त्याच्या घरातल्या बायकोवर होत असेल तर त्याच्या डोळ्यासमोर काय करेल? त्याच्या डोळ्यासमोर एखादा मनुष्य चालता चालता एखाद्या आई बहिणीकडे वाकड्या नजरेनं पाहतो, तिची खोड करून जातो, म्हणतो जाऊ दे, काय करायचं आपल्याला. हा, पण हेच जर समजा वाकड्या नजरेनं पाहणं, हा त्यानं जर त्याच्याच समोर त्याच्या बायकोच्या इकडे त्या ठिकाणी वाकड्या नजरेनं पाहिलं, काय करेल? भांडण करेल, हा त्याचं टंगडच मोडून टाकेल. हा, का बरं? माझी बायको आहे, काय माझी. हा, तो वल्लभू, हा तो काय काय प्रमाण आहे, मी कांतू, हा ऐसा पढिएगा पढियंता, बरोबर आहे. म्हणजे तो माझी पत्नी आणि मी हा त्याचा पती, अशी त्या ठिकाणी भावना. जसा सामान्य संसारामध्ये पती पत्नीला त्या ठिकाणी हा जीव लावतो, तिच्यावर प्रेम करतो, तसा भक्त भगवंताकरिता प्रिय आहे. हा, का बरं पती पत्नीवर एवढं प्रेम करतो, का तिचा सांभाळ करतो, का तिचं त्या ठिकाणी सांगोपन करतो? तिनं त्याला दिलंय काय, सगळं दिलंय.
तिनं त्याला सगळं देऊन टाकलंय, सर्वस्व दिलंय, म्हणून तो तिला सांभाळतोय. हजार लोकांमध्ये माईक मधून तिनं नाव घेतलंय. याचं फार मग करतात लोक नाव घेतल्यावर. आणि ती वाकडे तिकडे होऊन नाव घेते. ते म्हणते एका गावात गाव होतं, गावात एक घर होतं, घरात घर होतं, घरात एक देवळी होती, देवळीत आणखी देवळी होती, त्याच्यात एक वाटी होती, आणि त्याच्यात वाटी होती, आणि त्याच्यात मध्ये याला घालते. ऐकतात तुम्ही सगळेजण, ती उखाणा घेऊन नाव घेते Maharaj. असलं त्या ठिकाणी होतं. एवढ्या लोकात नाव घेते, एकदाच घेते. एवढ्या लोकांमध्ये तिने एकदा नाव घेतलं, त्याच्या नावाचं कुंकू कपाळाला लावलं, त्याच्या नावाचे सौभाग्य अलंकार घातले, जबाबदारी त्याच्यावर येते, ती माझी झालेली आहे. म्हणून जन्मभर तिला त्या ठिकाणी सांभाळतो. एकदा नाव घेतलं तरी जन्मभर सांभाळतो का, त्याची झाली म्हणून. हा महत्वाचा विचार आहे. तसा भक्त भगवंताचा झाला की भगवंतानं जन्मभर त्याला सांभाळायचं, दुसरं काय काम नाही Maharaj. भगवान सांभाळतो, सांभाळण्याची जबाबदारी आहे त्याची, तो सांभाळणारच. मग असं जर सहज घडत असेल तरी भाग्याचं नाही मग काय आहे. हा, देऊन टाका स्वतःला देवाच्या स्वाधीन, भगवंताचे होऊन जा. जर तुम्ही स्वतःला भगवंताच्या स्वाधीन करून टाकाल तर मग बघा भगवान तुमची नौका चालवेल आणि मग तुम्हाला अनुभव त्या ठिकाणी येईल. हे प्रभू आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, प्रभू आपकी कृपा से सब काम हो रहा है. पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है. अरे पतवार म्हणजे <coughs> नाव ओलवणारा, अरे त्या ओलवणाऱ्या वाचून माझी नाव चालते आहे आणि पाहणारे लोक हैराण आहेत, हैराण आहे जमाना. का बरं? मंजिल भी मिल रही है. लोक पाहतात मला मंजिल मिळते आहे, पहिलं तीराला मी जातोय. कशामुळे? माझी नाव तुझ्या हातात दिलेली आहे म्हणून, तू माझी नाव चालवतोयस म्हणून. असंच व्हावं, भगवंताला द्यावं आणि भगवंतानं ते घ्यावं, आणि एकदा त्यानं घेतलं की तो चालवील, आणि तो जर चालवणार असेल आपली नाव, याच्यापेक्षा कोणतं मोठं भाग्य आहे. मग घडेत हे भाग्य मोठे, हे मोठं भाग्य आहे. म्हणून असं त्या ठिकाणी घडावं. तुकोबाराय म्हणतात, खरं जर पाहिलं तर अनेक साधनं परमात्म्यापर्यंत जाण्याकरिता आहेत. अनेक साधनांच्या माध्यमातून परमात्म्यापर्यंत जाता येतं. स्वतःहून साधन करायचं आणि परमात्म्यापर्यंत जायचं, पण ते कठीण साधन आहेत Maharaj. त्या कठीण साधनांच्या माध्यमातून नाही जाता यायचं. हे साधन सोपं आहे, आणि फक्त सोपं आहे असं नाही, फार मोलाचं साधन आहे, सगळ्यांना करता येण्याजोगं आहे. व्यवहारात जर त्या ठिकाणी करता येतं, या बायकांना ते करता येतं. लग्न करून त्या ठिकाणी नवऱ्याच्या घरी जातात, सगळं सोडता येतं की नाही त्यांना? हा, तिकडचं जर नाव असलं ना ठकूबाई, तर ते सासरचे लोक म्हणतात नाही ठकूबाई नाही जमाना, मग सकुबाई म्हणावं लागेल. हा, तिनं त्या ठिकाणी सकुबाई नाव धारण करा. आता ते जुन्या काळातलं होतं, आता नाही राहिलं ते. ते सकुबाई नाव घ्यायचं. हा, तिला ठकूबाई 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 म्हणायची सवय लागलेली असते, पण सासरचे लोक त्या ठिकाणी सकुबाईच म्हणतात, ठकूबाई कोणी म्हणत नाही. मग तिला त्या ठिकाणी सकुबाई म्हणून हाक मारली की ओ द्यावीच लागते, त्या नावाचा स्वीकार करते, आपलं टाकून देते पहिलं नाव.
आपलं टाकून देते गाव, आपल्या बापाला सोडते, आईला सोडते, कुळाला सोडते, गोत्राला सोडते, आडनावाला टाकून देते, सगळ्या गोष्टी टाकून देते आणि परमात्म्याची त्या पतीची त्या होते. म्हणून तर त्यांनी पती सांभाळतो. तसं भक्तानं काय करावं, आपलं सगळंच टाकून द्यावं, सगळं विसरून जावं आणि परमात्म्याचं व्हावं. तोच माझा बाप आहे, तोच माझी आई आहे, तोच माझा मालक आहे, त्याच्या वाचून दुसरा कोणी मालक नाही मला. हा, तो एकटाच माझा मालक आहे. हा, पुरेपुरे आता नको तुझी याची सत्ता, दुसऱ्याची सत्ता मला नको आहे, मला फक्त भगवंताची सत्ता हवी आहे. असं जर त्या ठिकाणी तुम्ही म्हणाल, हा, जसं संसारात या बायकांना ते ऍडजस्ट होतं हे करणं, तर परमार्थामध्ये भक्तांना काय ऍडजस्ट होऊ नये, त्यांना ते सारखं करून घ्यावं आणि सारखं करून त्याने भगवंताचं व्हावं. सोपं साधन आहे आणि मोलाचं साधन आहे. म्हणून हे सोपं असणारं साधन त्या ठिकाणी, याच्यापेक्षा श्रेष्ठ असणारं दुसरं साधन मला तरी वाटत नाही. तुकोबाराय म्हणतात या साधनाला दुसरी जोड देता येत नाही, या साधनेच्या तुलनेची साधना जगामध्ये दुसरी सापडत नाही, ती मला सापडली. हा, Maharaj वर्णन करून सांगतात,
बहु साधन मोलाचे.